हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शनिवारी संध्याकाळी आम्ही गावी पोचलो तर आमच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध आहे, त्यामुळे तीन दिवस कार्यक्रम ठेवलेला आहे, रविवार, सोमवार आणि मंगळवार. रविवारी संध्याकाळी, सोमवारी संध्याकाळी आणि मंगळवारी सकाळचं कीर्तन तीन दिवस ठेवलेलं होतं. त्याचे छोटे छोटे व्हिडिओ मी काढलेले होते ना, ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हा दिवस आहे तो रविवारी सकाळचा आहे. तर फोटोची वगैरे स्थापना केली, त्यानंतर ना आ, हरिपाठ होणार आहे. तर फोटोची स्थापना केल्यानंतर कशा कशाचं पूजन केलं ते तुम्हाला दाखवते.
जेने केला हा पुरुषार्थ म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका
फोटोचं पूजन केल्यानंतर लगेच तुळशीची पूजा करून घेतली. तुळशीची पूजा केल्यानंतर लगेच ग्रंथाची पूजा करून घेतली.
समर्पिली वाणी पांडुरंग घेते धने पूजा होते मुक्ता फळे रस होया मंगळी धारा खंडित ओघ चालियला नित्य पूर्णाहुती जीव तुका घेऊन ठेला भाव पूजा होते मुक्ता फळे रस होया मंगळी.
तर हे स्टेज आहे, स्टेजच्या मागं पोस्टर लावलेले आहे ते तुम्हाला दाखवते. तर स्टेजवरती वीणा, टाळ हे सर्व काय ठेवलेलं आहे, तर त्याचं पण पूजन करून घ्यायचं आहे.
रुमाल मला असला तर घे. हा रुमाल द्या. या विनावर दंडमंडित कराया श्वेत एक गाव आम्ही विठोबाचे नाम आणि गापे काम नाही आता मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राजभार चाले ऐसा लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने तुका म्हणे महापातके पतित ऐशियाचे हित हेळा मात्रे.
आता सर्व काही पूजन करून घेतलं, त्यानंतर आता भूमिपूजन करायचं चाललेलं आहे.
नमस्कार माझा ज्ञानेश्वराची.
Hello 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 hello.
आता सर्व काही पूजन झालं, त्यानंतर आता फोटोला फूल वगैरे घालून सर्वजण आता पाया पडून घेत आहेत.
केशर हरिकथा संबोधना बोधितम लोके सज्जन चटरदैररा पेपीयमानमुदा भूयाद्वारद पंकजं कलिमलं प्रध्वंसिन श्रेयसे मूकं करोति वाचालं पंगुलंघयते गिरिं यत्कृतना विद्वासुरासुरगणा देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै. तुम्ही तोवर मागणं करा, ही इकडनं पूर्ण करते या.
फोटोची स्थापना केल्यानंतर फोटोची पूजा वगैरे झाल्याच्या नंतर हरिपाठ चालू झाला.
विठू माऊली हाती वर देई, येऊनी राही हृदय माझ्या, संचरुनी राही हृदय माझ्या, संचरुनी राही हृदय माझ्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, आ गोड तुझे रूप गोड तुझे नाम.
सकाळचा हरिपाठ झाल्याच्या नंतर हा संध्याकाळचा हरिपाठ चालू झाला होता सात वाजता, तेव्हाचा व्हिडिओ आहे. सात ते नऊ वाजेपर्यंत हरिपाठ झाल्याच्या नंतर आता कीर्तन चालू झालेलं आहे.
पुढे गेले त्यांचं. हा, सुंदर महाराजांनी प्रमाण दिलं. वर्मते काही शुद्ध धरावा भाव. वर्म काय परमार्थ दृढ धरावा भाव नाही का. जाणीव नागवान लागो नेते ठाव. अंतःकरणामध्ये जाणीव कधी लागते? ज्ञानानं लागते बरं का. ज्ञानाच्या पाठीमागनं अहंकार सुप्त रूपामध्ये, सूक्ष्म रूपामध्ये नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे. ज्याला काही येत नाही ते म्हणेल आम्हाला काहीच येत नाही, मग तुमचा टाळ वाजवता येत नाही, आम्हाला गाता येत नाही, म्हणता येत नाही, स्वर कळत नाही, ताल कळत नाही, नाही करत नाही. पण जरा एखाद्याला आलं की मात्र ते टाळ वाजवायचं बंद करतं. आता मला टाळ वाजवायला लागलाय, आता टाळ कसं काय वाजवायचे, आता वाजवायला लागलो, आता वाजवायचं नाही, आता वाजवायचे म्हणजे कुठंतरी अहंकार येतो नाही का.
या त्रिभुवनाशी ओलावा सृष्टीक्षय प्रभवा मूळ ते मी बीज शाखा ते प्रसवे मग ते रूखपणा तेथे सामावे.
हा व्हिडिओ आहे तो सोमवारी सकाळचा आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या पारायणचं वाचन चालू आहे.
जैसे संकल्पे होय आगवे पाठी संकल्पे मिळे. ऐसे जगाचे बीज जो संकल्पो अव्यक्त वासना रूपो तया कल्पांती जेत निक्षेपो होय तो मी. ये नामरूपे लोटती वर्ण व्यक्ती आटती जातीचे भेद फिटती जय आकाश नाही. हे संकल्प वासना संस्कार मागवते रसावे आकार जेत राहुनी आश्री अमरती निधान मी. तपाम्यहमवर्ष निगृहाणां सृजामि च अमृतचैव नृत्यस्य सदसच्चाहमर्जुना. मी सूर्याचे निवेशे तपे तेजे सोशे पाठी.
तर हा व्हिडिओ आहे तो सोमवारी संध्याकाळचा आहे, म्हणजे सात ते नऊ वाजेपर्यंत हरिपाठ आहे. त्यानंतर नाना महाराज म्हणजे सातारकर महाराजांचं कीर्तन आहे. तर इथं बघू शकता तुम्ही नाना महाराज आलेले आहेत. तर आता त्यांचं कीर्तन थोड्याच वेळामध्ये चालू होईल.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
मरणा हाती सुटली काया, विचारे या निश्चये, नासोनिया गेली खंती, सहज स्थिती भोगा.
तर हा व्हिडिओ आहे तो मंगळवारी सकाळचा आहे. बारा वाजेपर्यंत पुरुषोत्तम दादा आळंदी या महाराजांचं कीर्तन झालं. त्यानंतर फुलं पडली आणि कार्यक्रमाची समाप्ती झाली. मंगळवारी सकाळचा व्हिडिओ मला जास्त शूट करता आला नाही. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.